मित्रांनो नमस्कार. नऊ जून संध्याकाळचे सहा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा आढावा आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट असणार आहे, म्हणजेच कुठे कुठे या ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज असणार आहे का. तर तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सोबतच कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर, या परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचे वातावरण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पावसाची तीव्रता वाढण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. सोबतच रात्री बारा एक वाजेपर्यंत विदर्भ आणि मराठवाड्यादरम्यान देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर या ठिकाणी जिल्हे सर्वात आधी बघूया आपण. पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, यामध्ये नंदुरबारचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच शिरपूर आहे, धुळे, साक्री, नवापूर, धाडगाव, सेंधवा आणि नंदुरबार या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दक्षिणेकडे जळगाव आहे, पाचोरा, सिल्लोड, सोबतच मालेगाव, मनमाड आणि कन्नड या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, खास करून पश्चिमेकडे म्हणजेच कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर पूर्वेकडे जालना, सिल्लोड, चिखली, बुलढाणा, लोणार आणि सेलू या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण, तर काही प्रदेशामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच अहमदनगर, त्यानंतर दक्षिणेकडे दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, बीड, कैज, पेठ या परिसरादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. सोबतच मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडच्या भागात जर बघायचं झालं तर सर्वात आधी लातूर, अहमदपूर, परळी, कैज, पेठ, धाराशिव, उदगीर, दक्षिणेकडे बसव कल्याण, तुळजापूर या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात राहील. तर दक्षिणेकडे तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, जत, वैजापूर आणि इंदी या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर, यामध्ये वडूज, विटा, सांगली, रायबाग, निपाणी, कोडोली, कराड, सातारा हा जेवढा पण दक्षिणेकडचा पट्टा असणार आहे, या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर किनारपट्टीलगत भागादरम्यानचा जो परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, बेलगाव, पणजी आणि गोव्यादरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये या ठिकाणी मध्य रात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहील. तर उत्तरेकडे चिपळूण, सातारा सोबतच गोरेगाव, पुणे, खोपोली, मुंबई, कल्याण व डोंबिवली, जुन्नर सोबतच नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा मध्यभाग आणि उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो विदर्भामध्ये आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं तर या ठिकाणी अमरावतीचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच अचलपूर आहे, आर्वी आहे, वरुड आहे, कोंढाली, वर्धा, यवतमाळ, यवतमाळचा दक्षिणेकडचा परिसर, पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम, कारंजा, अकोला या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या परिसरामध्ये राहील. त्यानंतर लोणार आहे, सैलू, माजलगाव, परळी, अहमदपूर या भागामध्ये सुद्धा या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर पूर्वेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच नागपूरचा आसपासचा परिसर, खास करून कोंढाली, सावनेर आहे. त्यानंतर बुट्टीबोरीचा उत्तरेकडचा परिसर, वर्धा, पुलगाव या भागामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. आणि पूर्वेकडे जर बघायचं झालं तर पावसाचे वातावरण आपल्याला विरळ झालेले बघायला मिळत आहे, म्हणजेच भंडारा, गोंदिया, वारशिवनी, त्यानंतर गडचिरोली आहे, चंद्रपूर, राजुरा, ताडोबा हा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर असणार आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल, परंतु पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही. अगदी कमी प्रमाणामध्ये भंडारा, उमरेड, गोंदियाच्या काही प्रदेशामध्ये आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्याचं म्हणजेच विदर्भाचा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर वगळता बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक नऊ जून रात्री ते मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.